हाय, मी अपेक्षा, सर्वांना गुड मॉर्निंग. तर आता ना आम्हाला जायचं आहे कोटमगावला. तर ते फोटोग्राफर दादा आहे परशु भाऊ, त्या दिवशी घरी आले होते, तुम्ही बघितलंच असेल व्हिडिओमध्ये. तर ते माझे शूट करता. तर त्यांच्या इथे ना आज पूजा आहे, कारण नवरात्रीमध्ये असते, तर त्यांच्या इथं देवी बसलेले असते, तर त्यांनी बोलवलं आहे. तर आम्ही ना आता जाणार आहे तिकडं, म्हणजे जायचंच आहे आता. 9 वाजले, ड्रायव्हर पण येत आहे, तर आता निघायचं आहे आम्हाला. आणि जमलं तर तिथं देवीच्या दर्शनाला पण जायचं आहे आम्हाला. कोटमगावला देवी आहे, तर तिकडून जर लवकर आवरलं ना आमचं कार्यक्रम आणि ते, तर आम्हाला ना दर्शनाला पण जायचं आहे. आम्ही निघालो आहे आता. इकडे सचिन पण आलाय. मी परत जायच्या टायमिंगलाच ठरलं ड्रेस चेंज करायचं. मी परत ड्रेस चेंज केला. सचिन म्हणतो चला ना, आवरा ना, लावा ना कुलूप.
हा ना, मला म्हणतो, आवरा आवरा, कुलूप लावा पटकन. म्हणलं अरे काय काय नाही एवढी.
मम्मी, तुझं आणि माझं थोडंसं मॅचिंगच झालंय.
हा, थोडस नाही, चांगलंच झालं मॅचिंग.
हां, साडी न ते ड्रेस.
हम्म.
आज मस्त ऊन पडले, एकदम भारी ऊन पडले आज.
हम्म.
दादा, गाडी पुसली का?
पुसली होती त्यांनी गाडी जशी.
पावसाचे लय खराब झालं, शाळेतले पोरं चालले ना.
हा. हम्म. असेच.
तुझं शीट का बरं एवढं पाठीमागं आहे?
राहू दे ना.
हा, पुढं येत नाही ती.
नाही कस काय नाही, मीच म्हणते का बरं एवढं पाठीमागे.
का बरं बस ना का? पुढं घ्यायला जागाच नाही.
हा, लय पाणी आहे. ड्रोनने शूट घेतलाय कोणीतरी याचा, लय छान आहे. ते मंदिर पूर्ण झाकलेलं होतं तिथं दिसतंय ना ते. पार पुलाच्या अर्ध्याच्या वर पाणी होतं परवा. काल कमी झालं, काल कमी झालं हे पाणी,
ते काही पूर्ण पाण्यात. इकडनं बघ कशा लाटाय.
काल कमी झालं हे पाणी. ते हे मंदिर आहे ना पूर्ण झाकलेलं होतं. अजून पण किती पाणी पाय ना. आम्ही आलोय आता येवल्यामध्ये आणि इतकी ट्रॅफिक आहे पुण्यासारखी आहे. सगळ्या मोठ्या मोठ्या गाड्या.
पण रस्ते नाही पुण्यासारखे.
आपल्याला खायला घ्यायचंय. काय दादा काय करतोय काय?
स्नॅप स्नॅप टाकतोय तो. अरे बापरे.
जबर गाड्या आहे मोठ्या मोठ्या.
वरून ते समृद्धीचे का?
समृद्धी का हा? नाही ग. का रे सचिन, समृद्धी हा?
हा. नाही नाही, समृद्धी काय ते?
हे मम्मी बाई काय वाटते समृद्धी? मी तरी वाटलं खालच्या साईडने पण एक आहे रोड आणि मंदिर इकडच आहे ना, याच रोडला आहे वाटतं मंदिर.
काय 1 किलोमीटर राहिलं.
हा हा, या बघ इथून यात्रा आहे, इकडं मंदिर आहे वाटतं मध्ये. हे आपण चुकीच्या रस्त्याने नाही ना आलो?
अजून मॅप लावले ना.
पाळणा पाय.
हा तेच मग. हा पाय ना, आपण येऊ ना तिकडचं, आपलं आवरलं का मग येऊ आपण इकडं. जिथून त्यांनाच घेऊन. या बाई इकडे सगळे दुकान आहे. हे बंद आहे मम्मी.
या ब्रेक डान्स मध्ये.
पण दुकानं का बरं बंद आहे? संपले काय मग?
जत्रा हे हा.
चालू आहे. हा ना.
संध्याकाळी असेल मग ते.
हा वैजापूर रोड आहे का?
स्वाहा. ब्रह्मण शंकर स्वाहा.
स्वाहा.
बाहव विष्णु तेजसा स्वाहा. जगरंगल्य कौवेरेण जनासिका स्वाहा. श्रवणावनी सजन्य देवदेवानां समोसजां शिवा स्वाहा.
इकडे सगळे कॅमेरामॅन आहे, सगळे फोटोग्राफरच. एकाकडे कॅमेरा नाही. जितू, तो कॅमेरा आणायला पाहिजे होता, कॅमेरा आणायला पाहिजे होता. मग काढायचे ना फोटो. काय वो, हा आयफोनची हवा आहे का? तो द्यावा एक बसेल फोटोग्राफर तिथं. आयफोन चमकतोय. हे काय डान्स कर. देवा दर्शन घेऊ. हा ना.
सिनेमॅटिक चालू तिथे.
हा ना.
पुष्पांडबलय नमः. गंधाग्निपुष्पाणि समर्पयामि. फुल घ्या, गंधामध्ये अक्षतेमध्ये बुडवा. वा कोळ्यावरती तुम्ही हळदी कुंकू वा. पुष्पांडबलय नमः. गंधाग्निपुष्पाणि मंगलद्रव्याणि समर्पयामि. नमस्करोमि. आता तो जो कोयता आहे त्याला तीन ठिकाणी गंध लावायचा, खाली मुठीजवळ, मध्यभागी आणि वरती टोकाला, असं तीन ठिकाणी गंध लावा त्याला. यम नमो नमः. नमस्कार करा. एक फुल घ्या, गंधामध्ये अक्षतेमध्ये बुडवा, हळदी कुंकात बुडवून भाऊंच्या हातात द्या, दादांच्या हातात द्या. हे बघा, हे फुल तुम्ही आतमध्ये माहिती तुम्हाला सगळं सांगण्याची गरज नाही. तुम्ही हात खाली केला मी की बरोबर मध्यभागी एक घाव करायचा. एका घावाचे डोळे बंद किंवा बघायचं नाही असं आहे.
डोळे बंद करतो त्याच्यात.
ओम काली काली वज्रेश्वरी लोहदंडायै नमः. निभेश्च मम. एक अंगाभोवती प्रदक्षिणा करा आणि प्रियाणे सप्तहोत्राः सप्तधात्वा जगन्ति सप्तजोनीरा प्रेण स्वघृतेन स्वाहा. नमः पार्वतीपते हर हर महादेव हर. बस.
विजयी भव. त्यांना पण एक द्या मोठी जोडी.
कस्टमर येईल, केव्हाचे फोन येऊ राहिले दोघं जणांचे.
इकडून डायरेक्ट यात्रा स्टार्ट होती. बाहुली दिसलीत पा फक्त. देवा, बाहुली दिसलीत पाय फक्त.
हा, बाहुली घेऊन ये.
त्यावर त्या तिथं, त्यावर त्या तिथं बाहुली दिसली ती.
चिटकं पाहिजे, छान आहे छोटं.
त्या बाई त्या तिथे, पण तांबड्या केसाची नाही येणार आहे. हा ना, आहे आहे आहे.
मावशी, बाहुली कितीला आहे? 20 रुपयाला मावशीने बाहुली महाग सांगितली.
नको, लय महाग.
मी जिथून घेऊन टाकू. मोठी का मोठी?
हे बघ इथं बाई, किती छान आहे.
या, टोपी ती, टोपी त्याला.
पिवळे केस डायरेक्ट. नाही ना, पिवळे केस आहे.
चला.
शोभणार नाही त्याला.
इथं पाय काय सुंदर.
गर्दी बर का एका साईडनं. जितूला संसार घेऊन द्यावा लागन. देवा, जितूला इथून संसार घेऊन द्यावा लागन.
भांडे घेऊन टाकू.
हा, हे झाड आणि ते किती छान आहे मला.
हे भारी असतो.
हे बघ दीदी.
घरात.
टिपॉयमध्ये ठेवायला भारी.
हा, घरामध्ये आपल्याला शूटला.
हाय हाय.
ऐ ऐ, लाव ना, आई लाव ना, ते माकड लावून तो
दीदी, आपण नवीन पण त्या बघ किती सुंदर घेऊ आपण येताना.
हा.
हा, दिवाळीला आता काम.
जितू असताना जितूला आपण लावलं असत.
येताना जिथून घालून देऊ आपण ते.
हा.
ते चिनी मातीच आहे अरे त्या पण त्या.
इथं सगळे पण ते घेऊ बर का आपण मस्त.
हा, नवीन बघितलं ना मी.
युट्यूबर.
हा.
पानफुल.
मध्ये मध्ये इथं पण चालते, पण मध्ये कमी.
त्यासाठीच घ्यायचंय ना. हे फुलं हे पापलेट.
गर्भ प्रॅक्टिस
आहे. ही पोलीस चौकीला बसली आहे. तिचे कोणी नातेवाईक असतील त्यांनी पोलीस चौकीला संपर्क साधायचा आहे.
नाही रे, लाईन.
ही पोलीस चौकीला आहे.
कोणाकडे तरी देतो.
कोणीही तिचे नातलग असतील, आई वडील, त्यांनी पोलीस चौकीने संपर्क साधायचा आहे.
रांगोळी पण किती छान आहे, रांगोळी छान.
खेळीचं भाऊ जावं जास्त.
गाडी घेऊन लगेच खेळायला लागतात. सगळं भेटत बरं का, असं मेकअप किट बी इथं जिथं मेकअप किट आहे इथं.
तुला विचारलं एखादा गोल्डन घेऊन टाक, जर समजा नाही झालं ज्वेलरी तर ते
चला रे इकडे.
काही पण ते म्हणते तुम्हाला काय घ्यायचं ना? काय केलं?
एवढे सगळं.
सोयाबीन वडे छोटे केलं म्हणतो.
छोट्याच राहते या.
2 दिवस जर टिकलं.
पण ते पाहिजे होते आपल्याला. पण ते
हे बिहारी, हे भंगारवाले. अरे बाप.
चला, 20 का 12, 20 का 12, 20 का 12. आपली गँग आहे एवढी, आपली टीम.
हा
पावसात असंच होतं बाई. तू त्या दिवशी म्हणे ना आपण मायगावलीला अशा हाल झाले असते आपण डायरेक्ट वावरात पप्पा येतो बाप्पा.
गाडी डायरेक्ट.
हा, फुल
हा फक्त सांगत होता लांबून. जितू कुठे? मला वाटलं जितू डायरेक्ट लटकून गेला काय काय.
पण काही ना हात धुवायला. लग्नात गेलं यांनी नवरी नवरदेव पळून नाही लावले म्हणजे बरोबर होती.
हा हाय द्यावं, मला वाटलं जितू लटकून गेला काय गाडीला.
जिथे हात बी लागेल नाही त्याला बी माहिती. जिथे हात बी माहिती आता अजून तसेच गाणे. बर, तू पुसले नाही इकडे काय सर तुम्ही बी पुसले का नाही रे? याने पुसले का नाही?
हे लोक आपले बांधणं पाहू राहिले बर का. लोक गाडी हाय गाडीवर येणार जाणारे बांधणं पाहू राहिले.
इकडं कुठं आला येड्या?
लोक बांधणं पाहू राहिले.
काही गरज नव्हती ना मारायची. नाही, आता या चुकतं रे.
वहिनींसाठी आम्ही क्लचर घेतले. हा एक आणि तो एक त्यांच्या ब्लाऊजच्या पिशवीत असते. आता जितूची गाडी ती मम्मी तिकडून, त्यांना इकडे बोलव ना.
येतील नाही घरी का?
हा.
पण ते घेतले भाऊ म्हणलं परत.
आता 3 वाजले आणि आम्ही निघालोय घरी कोटमगाववरनं. मम्मीला साडी दिली त्यांनी. इकडे ना यात्रा, इकडे यात्रा.
इथं आपण तिकडून आलो ना.
भारी वा, पाऊस येऊन गेला ना, आता इतकं ऊन पडलंय ना, आता घरी जायला 1 तास लागल आम्हाला.
सुंदर
इथून पार्किंग आहे जत्राची, डायरेक्ट गाड्यांची पाहिले का?
हम्म.
बापरे, हे ज्यांच्या दुकान आहे ना त्यांच्या गाड्या असतील बरं का एखाद्या वेळेस.
नाही ग, ते पार्किंगला लावते दर्शनाला.
हा का?
ज्यांच्या गाड्या त्यांच्या दुकान पुढंच आहे.
हा, इकडून एक गेट आहे, इकडून एक गेट आहे.
आणि त्यांच्या गाड्या त्यांच्या दुकान जवळच आहे त्यांच्या.
आपण त्या साईडने गेलो होतो. बॅनर किती लावले. हा, इथून आपण मागच्या वेळेस या साईडने गेलो होतो, त्याच्यामुळे तुला समजा ना की आपण नेमके कुठून.
हा. हा, इकडून गेलतो आपण.
हा, जायलंय छान पिल्ल आहे रे, कोणीतरी सोडून दिले.
आपण आहे ना कोणाला पाळायला देऊ, आपण पाळायला देऊ. कोणी एवढे आपण वाटच पाहत होतो, भेटले पाहिजे फक्त.
हा ना.
ते पण ते आण तिकडून आधी रोडचं, तिकडचं आण, गाडी खाली जाईल, मोठी गाडी येते.
दादा उठ ना सचिन, उतार.
दीदी सचिन उतर ना, ते आण
ऐक.
पटकन पकड.
नाही येत ते, पळून जाते. गाडी खाली ये की.
ठेव इकडून सचिन गाडीत.
ती पितळेल नाही, ते गाडी खाली ये की.
हा.
दे ना इकडे, दे ना.
कोणी एवढे छोटे पिल्ल त्या बाजूने जाय दादू तू. चावलं पण दीदीला.
ते ढवळ्याची कॅपॅसिटी संपून गेली.
हा ना, एवढे छोटे पिल्ल रस्त्यावर सोडेल होते.
ते बघ, पाहिलं ना मम्मी म्हणून एवढा.
किती भूक लागेल होती म्हणून एवढा कल्ला चालू होता.
बापरे, मी म्हणले ना ढवळ्याची कॅपॅसिटी संप.
अरे बापरे, कॅपॅसिटी संपेल, ते मेलं असतं बरं कधी संध्याकाळपर्यंत.
आई.
अरे डायरेक्ट त्याच्यात.
पाहिजे, मी म्हणले कॅपॅसिटी संपून जाईल. अयो.
अगं.
लगेच ना इकडं पार्सल खोलून बघते, पार्सल आले आमचे. एक माईक आला पण तो चार्जिंग लावलाय तिथं. आणि त्या पिल्लांना असं वाटतं की नाही एक माझ्या आईचं आहे काय काळू.
काल काल होता ना पंजा लावतोय, काय नाही करीत.
हा, ती त्याच्याजवळच खेळू राहिले.
चाटीन बरं का आता काळू काय
ते बघ बरं का, ते बहीण कसं करतोय.
ते का चाटल का काळू आता.
त्यांना वाटलं माझी मम्मीचे काय ते असे त्याला कस तरी करते.
हा, आणि काळू पण मायाळू आहे तो पण गरीब आहे, लय माया आहे त्याला.
हा, ते बरोबर आता आजच्या दिवस थोडंसं हे होईन, पण काळू बरोबर परीला कसं घेऊन झोपायचा तसं त्याला घेऊन झोप.
परीला चाटायचं पण तो.
काळू चाल, काळू आता बाहेर पळू राहील त्यांना पाहून. छान आहे का? हलकी ना, छान आहे ना मम्मी?
नाही आवडली मला.
का बरं? आम्ही ना मगाशी दोन मांजरीचे पिल्लं आणले होते ना, आता एक आहे आणि एक आहे ना बाहेर गेलं इथं खेळायला, आणि लगेच तिकडून बोक्या आला इतका मोठा आणि त्याला आहे ना असं तोंडात धरून नेलं. मला ते इतकं आवडलं होतं ना, असं तांबड्या कलरचं होतं, इतके भारी दोघं खेळत होते ना. पण आम्ही त्यांना ना असं घर करीत होतो आणि नेमके ते तिथं बाहेर निघालं गेटच्या आणि लगेच धरून नेलं मांजरीनी. आम्ही इतकं त्याच्या माग पळत गेलो, मम्मी पण इतकं लांब घेऊन गेलो आणि डायरेक्ट त्याला मारूनच टाकलं. म्हणजे आम्ही रोडवरून आणलं, एवढं त्यांचा जीव वाचवला आणि ते गेलं मरून, असं कसं तरी वाटतंय ना आता. इकडे ना मम्मीचे चालू होते कस्टमर आणि आपले ना आता ऑफर पण चालू झाली, तर दसऱ्यापासून ते दिवाळीपर्यंत कोणतं पण फेशियल 499मध्ये, तर तुम्ही इथे जवळ असेल तर नक्की या. मम्मीचं चालू इकडे स्वयंपाक, डाळ भात बनवायचं आहे आज. डायरेक्ट फोडणी देते ना डाळीला.
तिकडून हे भात टाकतोय लगेच.
भूक लागली दादूला.
एक पिल्लू गेलं तर करमना, पण एक आहे ना, ते इतकं गागू राहिलं. आणि आता आहे ना असं दादू जवळ ते बसलंय केव्हाच.
करायचं पिल्लू एक पण झालंय. म्हणलं त्यांना जीवनदान देऊ.
केव्हाच इतकं गागत होतं ते, बापरे. कारण आधी नव्हतं गागत, त्याला एक जोडी होतं ना, त्याच्यामुळे ते अजिबात गागत नव्हतं. ते जास्त गागायचं, पण आता आहे ना हे इतकं गागत होतं. पण आता आहे ना ते दादूजवळ मस्त शांत जाऊन बसलंय, झोपलंय ते, कारण त्याला झोपच नाही दिवसभर, ते रोडवर होते.
हा ना बाई, डोळ्यासमोर पिल्लू उचलून नेलं ग.
आणि इतकं कस तरी झालं.
किती पळत गेले मी पूर्ण काट्यात वर गेले होते त्या बन्नीपर्यंत, वावराच्या पार वर काट्यात.
मग?
नाही सोडलं त्याने तर नाही सोडलं.
असं आपण पाहिलं नसतं आणि काही नसतं वाटलं, पण डायरेक्ट डोळ्यासमोरून कसं त्यालाच घर करीत होतो आपण आणि झालंय.
मग डोळ्यासमोर उचललं खेळता खेळता पिल्लू. असेच बिबटे नेत असते उचलून. त्यांनाच घर करीत होतो ना, आपल्या समोरून नेलं खेळता खेळता. आणि ते असे हिंडफिरे मांजरं राहत.
हा.
हिंड हिंडफिरे मांजरे राहते ना, ते असेच राहते, पण जे पाळेल मांजरे ना, ते कधीच असं नाही करते.
हा. हा ना.
आता आपला काळू किती खेळला.
काळू किती खेळला त्याच्यासोबत.
आल्यापासून खेळत होता, आल्यापासून त्यांच्यासोबत खेळत, त्यांना चाटलं काळूनी, जवळ घेतलं. माया माणसाळेल मांजराचा लय फरक पडतो. हे असेच रानटी मांजरं राहते इंटफिरे.